नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकतच नव्हते, पण बनवून तर ठेवले होते म्हटलं आणि डिलीट तर काय करायची इच्छा होत नव्हती, म्हटलं चला तर व्हिडिओ अपलोड करून टाकावं म्हणून सुरुवात केलेली आहे. बघा, सकाळ सकाळचाच नाश्त्याची तयारी चालू केलेली आहे. हे मी काय करते, नेहमीच इडली आणि डोशाचं पीठ म्हणजे एकत्र करून घेतलं होतं आणि जसं लागेल तसं इडलीला तुम्ही वापरू शकता, जसं पाहिजे तसं तुम्ही डोशाला पण वापरू शकता आणि हवं असेल तर तुम्ही उत्तप्पासाठी पण बनवू शकता. तर मला इथं डोसा करायचा आहे म्हणून मी डब्यामध्ये साईडला काढलेला आहे, कारण डोशाचं पीठ हे पातळ असतं आणि आपल्या इडलीचं पीठ हे थोडंसं घट्ट असतं. ह्यातला फरक एवढाच आहे म्हणून मी घट्ट करून ठेवलेलं आहे. प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार बनवावं लागतं. काय काय एकाच घरामध्ये चार जर लोक असले तर प्रत्येकाची आवड ही वेगळी असते आणि प्रत्येकाचा मूड वेगळा असतो, त्या मूडप्रमाणे बनवायचं आपल्याला असतं. म्हणून मग मला सकाळ सकाळचे छान असं डोसे नाश्त्याला पण होतील आणि मुलांच्या टिफिनला इडली करायची म्हणून मग असं प्लॅन केलेला आहे. आणि थोडंसं पाणी घातलं, थोडंसं नमक घातलं यामध्ये आणि बघा छान असं मिक्स करून आपल्याला हलवून घ्यायचं आहे यामध्ये, जेणेकरून बबल्स जे आहेत ते वरती येतील आणि आपलं पीठ खूप छान असं पणे मिक्स होऊन जाईल. आणि आता बघा तवा पण छान असा गरम केलेला आहे, तव्याला छान असं कांद्यानं तेल लावून घेतलेलं आहे बघा इथे. आणि थोडं थोडं बॅटर टाकून आपण छान असा डोसा बनवलेला आहे, बघू शकता इथे. थोडासा सांबार मसाला जे चिमूटभर आहे सगळीकडे पसरून घेतलेला आहे, बघू शकता इथे. आणि छान असं वरून तूप लावलेलं आहे भरपूर असं आणि दोन्ही पण बाजूने छान असे खरपूस आपल्याला डोसा आहे ते भाजून घ्यायचा आहे. सांबार मसाला थोडासा वरून टाकल्यानंतर टेस्ट ही वेगळीच लागते. काय काय वेळेस मग कसं होतं की मुलांना सांबारमध्ये बुडवून चारायला वेळ नसला की मी असं छान असा रोल तयार करून देते डोश्याचा, त्यांना खूप आवडतो सुद्धा. आणि चला, आमच्यात असा एक मेंबर आहे की ज्याला डोसा खायचा नसतो पण उत्तप्पा खायचा असतो. त्यांना किती समजावून सांगितलं की उत्तप्पामध्ये आणि डोस्यामध्ये फक्त भाज्यांचाच फरक आहे, पण नाही, पण त्यांना उत्तप्पाच खायचा होता म्हणून पटकन टोमॅटो घेतला आणि ते पण छान असं बारीक चिरून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि आपला डोसा पण छान असा क्रिस्पी आणि खरपूस झालेला आहे. याचा रोल करून आपण मुलांना दिला तरी चालेल, मुलं आरामात खेळत खेळत आरामात खातील. चिरून झाल्यानंतर कांदा पण चिरायला पाहिजे म्हणून बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. अगदी बारीक कांदा चिरायचा, उत्तप्पा खूप छान होतो. मोठा कांदा टाकला तर तो छान एकतर भाजत पण आहे आणि कच्चा कच्चा लागतो, म्हणून बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो कांदा. आणि मी डायरेक्ट यामध्ये सगळं कांदा आणि टोमॅटो मिक्स करून टाकलेला आहे. आणि सोबत चिली फ्लेक्स आहे, ते तिखट नसतात पण नॉर्मली तिखट असतात.
आणि पिझ्झामधला ऑरिगॅनो जो शिल्लक होता तो यामध्ये एक पुडी मिक्स केलेला आहे. हा उत्तप्पा पण खूप छान लागतो, टेस्ट वेगळीच लागते एक प्रकारची. सो सगळं जिन्नस छान असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे तव्याला कांद्यानं तेल लावायचं, जेणेकरून डोसा उत्तप्पा जे आहे ते आपलं पटकन उचलतं. आणि बघू शकता इथे आणि छान असा पातळ असा आपल्याला उत्तप्पा करून घ्यायचा आहे. जास्त जाड केला तर तो जरा चवीला वेगळाच लागतो आणि आमच्या तर जास्त आवडत नाही जाड असा असलेला, म्हणून छान असा पातळ जेवढं शक्य होईल तेवढं पसरून घेत आहे. पण थोडंसं टोमॅटोचे काप मोठे मोठे वाटायलेत मला इथे. छान असा गोल आकार देऊन घ्यायचं चालू आहे माझं, कारण मध्ये टाकल्यामुळे कडेला काही जात नाहीत, पण थोडं थोडं फायनली आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. आणि वरून मी झाकण लावलेलं आहे, जेणेकरून छान अशी वाफ एक काढायची आहे आपल्याला. आणि खालून पण छान असा भाजलेला आहे, वरून तर बघू शकता खूप छान दिसतोय, अगदी पिझ्झासारखा. तुम्ही याच्यावर चीज वगैरे टाकू शकता. आणि मस्त असं मी थोडंसं वरून तूप टाकलेलं आहे. 7 वाजलेले आहेत तरीसुद्धा इथे दिसत नाही, अंधारच वाटतोय पूर्ण बाहेर. आता थोडं थोडं उजळायला चालू होईल बघा इथे. दिवस आता थोडासा कमी असतो ह्या दिवसामध्ये. आणि आपला उत्तप्पा आहे तो खूप छान पद्धतीनं दोन्ही पण बाजून क्रिस्पी भाजून घेतलेला आहे. आणि याच्यासोबत तुम्ही चटणी वगैरे काही पण असेल तर तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा नॉर्मली जरी खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो. इकडं टिफिनची पण तयार चालू होती, थोडेसे इडलीचं पीठ उरलं होतं तर म्हटलं डायरेक्ट सगळ्या इडल्या करून ठेवायच्या आहेत. बघू शकता इथे कितकी छान इडली फुगलेली आहे. एक प्लेट मी तयार करून ठेवलेली आहे टिफिनसाठी. आणि यामध्ये मी थोडेसे टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची ॲड केलेले आहे, मुलांना खूप आवडतं. त्यानंतर मुलांना शाळेमध्ये सोडून आल्यानंतर ऑनलाईन एक ऑर्डर आली होती, तिचं काम मी पटकन पूर्ण करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. त्यानंतर परत मुलांना शाळेतून आणायला गेले. शाळेतून आल्यानंतर ऊन खूप छान पडलेलं आहे बघा. आमच्या बाल्कनीमध्ये ह्या दिवसामध्ये खूप ऊन येतं. मध्ये थोडेसे भुंगे लागले होते. आता रात्री बघा, रात्रभर असे मी बाहेर ठेवलेले आहे, जेणेकरून काय शिल्लक असेल तर उडून जातील. आता म्हटलं 2 दिवस चांगलं वाळवायचं म्हणून मी काय गोळा केला नाही. आणि इथे बघा रात्रीचा अंधार पडायला आलेला आहे, वातावरण खूप छान झालेलं आहे, थोडंसं तांबूस कलर वगैरे ते झालेलं आहे. मस्त असं वातावरण एन्जॉय केल्यानंतर पटकन असं मटकी आहे अशीच रात्रभर ठेवणार आहे. उद्या सकाळी उन्हात घालायचं, ताप पण वाचतो आणि मुलं पण काही विस्कटत नाहीत. सो आत रात्रभर हिला बाहेर ठेवलेले आहे, बघू शकता इथे. आताचे दिवस कधी पटकन जातात आणि कधी संपतोय समजत पण नाही. बघा लगेच सकाळ पण झाली. सकाळचं छान असं वातावरण आहे, घारी आहे ते वरून मस्त अशा फिरत आहेत हवेमध्ये. आणि सकाळ सकाळचा डीमार्टला शॉपिंगला आलो, ज्यामुळे गर्दी नसते इथं. रविवार शनिवार भरपूर गर्दी असते, त्यामुळे शॉपिंग काय करता येत नाही, नीट बघता पण येत नाही. बघा किती छान असं माल लावलेला आहे. म्हणून आम्ही सोमवार मंगळवार पण सकाळचं 9 वाजता येतो, तेव्हा गर्दी खूपच कमी असते आणि शॉपिंग पण व्यवस्थित करता येते. त्यानंतर बघा थोडंसं शॉपिंग करून आम्ही बाहेर आलो. बाहेर अशा छान अशा पंत्या वगैरे लावल्या होत्या, रांगोळी होती.
सगळे प्रकारचे पंती रांगोळी इथे भेटतात, त्यामुळे इथेच थांबले होतं. आणि छान अशा पंत्या आहेत बघा, सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या आकारच्या पंत्या आहेत. तुम्ही ते घेऊ शकता आणि डिझाईन वगैरे खूप छान आहे आणि रंगवलेलं पण आहे तिथे पंत्या. आणि आत बघा ह्यांचं किती छान असं शॉप मोठं आहे. त्या शॉपमध्ये इतक्या छान अशा मूर्त्या आहेत लक्ष्मी मातेच्या वगैरे आणि आकाश कंदील भरपूर असे व्हरायटी इथं ठेवलेले आहे. आणि इथं हत्ती वगैरे आहेत. इथे त्यामध्ये लावण्यासाठी तुम्ही झाडांसाठी छोट्या आकाराचे म्हणजे ते तुम्ही डायनिंग टेबलवर वगैरे घरच्या आत ठेवू शकता. अशा छोट्याशा कुंड्या पण आहेत, खूप छान अशा कलरच्या रंगाच्या पण आहेत आणि छोट्याशा छान अशा आकाराच्या पण आहेत. आणि भरपूर अशी झाडं पण तुम्हाला तिथे दिलेले आहेत त्यांनी साईडला, तुम्हाला जे हवं ते घ्या. आणि अशा पद्धतीने आजचा पण दिवस पटकन असा गेला, संपला. संध्याकाळचं वातावरण पुन्हा बघा सेम आहे असंच. आज थोडंसं वातावरणामध्ये वेगळाच कलर आलेला आहे. रोज वेगळा कलर असतो आणि विविध रंग बघायला मिळतात संध्याकाळच्या वेळेला. मग चला म्हटलं थोडासा मूड झाला बाहेर फिरायचा संध्याकाळी आणि मुलं पण म्हणत होती बाहेर फिरायला जायचं, म्हणून आम्ही जवळ असलेल्याच गार्डनमध्ये चाललेलं आहे. बघा रस्त्याने चाललं, इतकं छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे, खूप छान असं लाईटिंग लावलेलं आहे. मुलांना खूप आवडतं आणि 6 वाजले की हे लाईटिंग लागतात, इतकं छान बघण्यासारखं आहे. आणि प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन थीम असते. ह्या वर्षीची नवीन थीम काय आहे हे कुणाला समजलेलं नाही आहे. सगळेजण अंदाज लावत आहेत, हे बनवतील ते बनवतील, पण ह्यांचं कसं असतं, आदल्या दिवशी फक्त एकच दिवस आधी त्यांनी बरोबर ती अचानक थीम त्याची दिसते, ती मोस्टली थीम दिसत नाही. पण लाईटिंग सगळ्या बाजूने केलेलं आहे, खूप छान दिसतंय. दिवाळीचं वातावरण इतकं छान आणि आनंददायी दिसतंय ना, बघू शकता किती छान लाईटिंग आहे. तुम्हाला मी दाखवत पण आहे इथे. आणि खरंच बाहेर आलेलं मूड पण फ्रेश होतो, इतकं छान त्यांनी लाईटिंग केलेलं आहे. आता हे लाईटिंग कुठून गेले का आमच्या मेंटेनन्समधून घेतले माहीत नाही, पण खूप छान त्यांनी लाईटिंग केलेलं आहे, बघू शकता इथे. आणि हे जास्त काय नाही, मार्केटिंग स्ट्रॅटजी आहे. पाडव्याला फ्लॅट सेल करायचे असतात नवीनवाले आणि एवढं छान गार्डन वगैरे जर बघून तुम्ही ॲटोमॅटिक कोण पण आले की फ्लॅट घेणारच.